लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची हवा, खासदार म्हणून कोण हवा? खासदार अमोल कोल्हे आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचा दुरंगी सामना होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही महायुती आणि महाआघाडी यांच्यामध्ये हा सामना होतोय. खासदार अमोल कोल्हे यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीबद्दल काय वाटतंय आणि शेतकऱ्यांबद्दल केंद्र सरकारचे धोरण चांगलं आहे का, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण सुरुवात बाबांपासून करू. बाबा नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठलं गाव?
हेच गाव.
हो, हे पण नाव सांगा ना.
कांदळी बडे.
कांदळी बडे. केंद्रामध्ये मोदी साहेब पंतप्रधान आहेत, 10 वर्ष पंतप्रधान आहेत, त्यांच्या कामावर समाधानी आहात का?
ते नाही मी साहेब सांगू शकत आज.
का बरं, काय अडचण काय बाबा?
नाही नाही नाही, ती पुढची बात कुठं.
बरं चला, आता मोदींवर सांगू नका.
अजून अजून काय होते घडते ते बघू ना.
आता मोदींवर सांगू नका. आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे.
नाही नाही, काही सांगू शकत नाही.
काही सांगू शकत नाही. आपण पाहिलं बाबा काय बोलत नाही. दुसरे एक दादा सहकारी, आपण त्यांच्याशी प्रयत्न करूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामकाजावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही, अजिबात नाही. तर कारण की काय, ते आमचेच पैसे ना आम्हाला देतात, दुसरं काय तरी.
काय त्याचं कारण?
आता हे 6-6 हजार अमकं तमकं येते लोकांना एक हे करायचं बा, काहीतरी चुत्या बनायचं लक्षण. आता गॅसची टाकी दर 300 300 350 रुपयाची टाकी ते 1100 1200 रुपयाला, म्हणजे तेच पैसे वाढवले की नाही त्यांनी, तेच पैसे आम्हाला देतात. मग याच्यात त्याच्यात काही एवढे तरी. पहिलं सरकार ठीक होतं का बा, ते लोकांना देत बी नव्हते आणि त्रास बी करीत नव्हते.
पहिलं म्हणजे कुठलं? काँग्रेस, राष्ट्रवादी?
पहिलं नाही नाही, याचं होतं ते काँग्रेसचं.
मग आता आपण पाहतो शरद पवार, अजित पवार यांची फाटाफूट झाली, भाजपने हे सगळे पक्ष फोडले, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, ते काय त्यांचा आता तो बावळटपणा चाललाय, त्याच्यामुळं आमचं तर ते त्याच्यावर विश्वासच नाही राहिला आता मतदानावर. मी तुम्हाला बघून मतदान करतो आणि तुम्ही तिकडे जातात इकडे जातात, मग आमच्या मताला किंमतच तरी काय तरी.
आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे 5 वर्ष खासदार राहिले, त्यांच्या कामावर समाधानी?
हा, समाधानी आहेच. आता 2.5 वर्ष त्यांच्या कोरोनामध्ये गेले, 2.5 वर्ष त्यांनी बरंच काही केलं. आता तुम्ही माणसं आढळराव त्यांनी 15 वर्षामध्ये म्हणजे त्यांना 15 वर्षात बरीच कामं केली ना. आता यांची तर सुरुवात आहे, करतील ना, करतातच ते लोक.
मग आता राज्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप हे तिघांचं सरकार आहे. या सरकारच्या कारभारावर राज्याच्या तुम्ही समाधानी आहात?
नाही नाही, अजिबात नाही. तर त्यांच्या कामावर आपण नाराजच आहे.
शिवसेना फुटली.
हो, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली.
तर राष्ट्रवादी फुटली, शरद पवारांचं चूक की अजित पवारांचं चूक?
नाही नाही, ते आता पवार साहेबच ठीक आहे, आम्ही तर पवार साहेबच आहे. अजित हा, पवारांच्या सोबतच आहे आम्ही.
पवार साहेबांच्या सोबत?
आता शिवाजीराव आढळराव आणि कोल्हेंचा सामना होईल तुम्ही म्हणता, तुम्ही कोल्हेंच्या कामावर समाधानी आहे. काय कसं चित्र पाहायला मिळेल? कोल्हे किती पुढे राहतील तालुक्यामधून?
नाही, कोल्हे पुढेच राहतील.
आपण पाहतोय जुन्नर तालुक्यामध्ये खासदार अमोल कोल्हे जुन्नर तालुक्याचे असल्यामुळे तालुक्यातले मतदार अमोल कोल्हे यांच्या कामावर खुश आहेत. आपल्यासोबत दुसरे एक बाबा आहेत. बाबा नमस्कार, काय नाव?
आम्ही रोकडे.
गाव कुठलं?
कांदळी वडगाव.
काय हवा कोणाची? केंद्रामध्ये मोदी साहेब पंतप्रधान आहेत, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आता आहे म्हणायचं मग काय हो.
का बरं असं एवढं चिडून बोलताय?
आता आपल्याला जास्त बोलताच येत नाही तर काय बोलू मी, एकदम अडाणी माणूस.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
मग कोल्हे साहेबांच्या कामावर समाधानी?
त्यांच्या आहे समाधानी.
शिवसेनेचे नेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव त्यांच्या कामावर?
त्यांचे काम होई.
हे दोघांनाही समाधानी. समाधानी. निवडून कोणाला द्यायचं?
आता लय करून हे आपल्या जवळचे आहेत ना अमोल कोल्हे.
अच्छा, अमोल कोल्हे तालुक्यातले म्हणून. बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. गुंजाळ.
केंद्र सरकारचा कारभार मोदी साहेबांचा समाधानकारक आहे का?
समाधानकारक नाही आहे त्यांचा कारभार. त्यांचा कारभार शेतकरी विरोधी आहे.
शेतकरी विरोधी काय कारण काय?
कारण काय, सोयाबीनला बाजार नाही, तेलाचे भाव तर 3 पट आहेत. आता सोयाबीन लोकांचे 2-2 3-3 वर्षाचे घरात पडलेले आहेत, त्याला बाजारभाव नाही, तेलाला बाजारभाव वाढवता. दुसरं, लोकांना वर्षाला 6,000 रुपये देता आणि त्यांच्याकडून तुम्ही लाख रुपये घेता. वर्ष 10,000 रुपयाचं सामान देऊन त्यांच्याकडून लाख रुपये वसूल करता, तेव्हा तुम्ही 10,000 रुपये देता.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहे?
आपलं अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंच्या कामावर समाधानी?
हो, समाधानी आहे त्यांचे. ते आपल्या तालुक्याचे जे म्हणलं ते त्याच्यावर समाधान राहणारच ना.
आता माजी खासदार शिवाजी आढळराव आणि अमोल कोल्हे यांचा दुरंगी सामना होईल, काय चित्र पाहायला मिळेल?
दुरंगी सामना आता तालुक्याच्या हिशोबाने तर आम्ही अमोल कोल्हेच येणार असं म्हणणार.
बाबांना काहीतरी, बाबा तुमचं काय म्हणणं आहे?
हा.
कोण विजय होईल, आढळराव की कोल्हे?
Kolhe 101% successful.
अरे वा वा, बाबा म्हणतात 100 सक्सेसफुल.
हा.
बाबा हे कशामुळे, औषधामुळे का?
नाही, त्यांना जाण आहे तालुक्याची आणि छत्रपतीला स्मरून काम करतोय.
मग डॉक्टर अमोल कोल्हे.
हा, आणि आढळराव आजच्या वेळात नागोबा झाले.
कसे कसे नागोबा झाले?
हा,
कसे नागोबा झाले आढळराव? नागोबा कसे झाले?
आता आम्हाला सगळं माहिती आहे. सेनेच्या नावाखाली निवडून आले आणि त्याने आपलं सगळं आंबेगाव तालुका सुधारवला, दिले पाटला त्याने.
काय माहिती? अच्छा,
जुन्नरला काय दिलं बँडपळ? हा, आमच्या इथला मांडा हे करतो, फोन करतो, कोणा केला? वडगाव कांदळी राजकडवाडी. हा,
तुमचं नाव काय?
माझं नाव TR Pachpute. I am BA BSc यात बॉम्बे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत? आमदार?
हो, आपले अतुल शेठ बेनके.
त्यांचं काम कसं आहे?
101% successful.
Successful.
हा, आणि शिवाय जाणे वल्लभ शेठचे आम्ही कार्यकर्ते पाहिल्या पण.
आता वल्लभ शेठचे कार्यकर्ते?
हा.
वल्लभ शेठचे कार्यकर्ते.
हा, मी खरं काँग्रेस आहे, राजीव गांधीचा प्रणित आहे, पण आता इथं नाही येते काँग्रेस आहे, पंजा नाही.
मोदी साहेबांचं काम कसं आहे? मोदी साहेब.
मोदी साहेबाबद्दल बोलायचं नाही, पण या काही त्यांनी आपल्या महाराष्ट्रावर दुर्लक्ष केलं, हा माझा फक्त आरोप.
का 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 नाही बोलायचं? काय काय केलं?
महाराष्ट्रावर दुर्लक्ष केलंय.
अच्छा, दुर्लक्ष केलं.
का कोणाला असे हायवे हातपर्यंत झाले नसते का? मग त्यांनी इथून गाडी जबलपूरला दिली, काय कारण? आणि पैशाच्या नावाखाली, गरिबाच्या नावाखाली सगळा पैसा परदेशी द्याला, त्याचं काय? Thank you बाळा, रामकृष्ण हरी.
आपण पाहतोय बाबा अतिशय वयस्कर आहेत, पण त्यांनी त्यांचं मत अतिशय प्रामाणिकपणे मांडलेलं आहे. शेवटी विजय कोण होणार, कोण पडणार हा भाग वेगळा आहे, परंतु बाबांचं आताचा उत्साह पाहता, हा उत्साह पाहता बाबांना खरोखरच सॅल्यूट आहे.
माझं वय 18 नाव 18 इयर्स.
बाबा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Ramakrishna Hari, thank you.
आपण आता इतर काही सहकारी आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची? का बरं सॉरी, बोलता येत नाही?
नाही, मनाचा प्रश्न आहे ना.
अच्छा, तुमच्या मनाचा प्रश्न आहे. आपण पाहतो हे म्हणतात माझ्या मनाचा प्रश्न आहे. आता दुसऱ्या सोबत आपले एक चाचा आहेत. चाचा, काय शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
खरंच ते अमोल कोल्हेच, कारण का आढळरावने जवळ 3 पक्ष बदलले, त्याला काही हेलेच राहिलं नाही.
अमोल कोल्हे.
इथून तर अमोल कोल्हेच.
म्हणजे पक्षांतर केल्यामुळे आढळरावांना नाराजी आहे.
आम्ही राष्ट्रवादीचे आम्ही.
कुठली राष्ट्रवादी? राष्ट्रवादी दोन आहेत.
आता शरद पवाराचे.
अच्छा, पवार साहेबांच्या सोबत.
पवार साहेबांसमोर पहिल्यापासून आम्ही तिकडच.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम चांगलं आहे, पण ते बी आता अजित गटात गेले. आता पुढं काय होईल ते सांगता येत नाही.
बेनकेंचा निर्णय अजित पवारांच्या सोबत जाणं चूक का बरोबर?
चूक आहे, कारण का वल्लभ बेनके हे शरद पवारांचे एकदम जवळचे मित्र होते आणि त्यांनी आता हे सोडलं, त्यांची चूक आहे ते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी एक कार्यक्षम नेतृत्व आहे असं सगळेजण म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं?
नाही, नरेंद्र मोदी नको आहे आता. दुसरी हवा आहे, दुसरी हवा पाहिजे.
नको आहे. कोणाची हवा?
आता येईन ते येईन, पण नरेंद्र मोदी तर नको आहे आता.
नरेंद्र मोदी नको. आपण पाहतोय सर्वसामान्य माणसं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारभारावर नाराजी व्यक्त करतात. शिरूर विभागाचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या कारभारावर समाधान व्यक्त करतात. शिवाजीराव आढळराव यांनी वारंवार पक्ष बदलल्यामुळं ही मंडळी त्यांच्यावर नाराजी व्यक्त करतात. हा जुन्नर तालुका असल्यामुळे आणि खासदार अमोल कोल्हे यांचा हा जुन्नर तालुका असल्यामुळे इथल्या लोकांचा कल खासदार कोल्हेंकडे असणं साहजिक आहे. पाहूया इतर लोकांना काय वाटतंय. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, वडगाव कांदळी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.